सलाम।
कस्तुरी हाय कर.
इधर भैया कर रहा है।
<laughs>
यहाँ पे।
काय ग? कुठे आलोय आपण? कुठे आलोय? पार्क मध्ये. हो हो हो. कसं हे बघ, डॉगी आले इकडे. नको, ते माहित नाही तुला कसं आहे ते. कम कम. काय करताय ते? हम्म. गोल गोल फिरतय. त्याला त्याला विचार बरं, बिस्किट खाल्लं का तू? खाल्लं बिस्किट? हळू हळू हळू.
हो हो, दाखवते. चल चल, जाऊयात आपण. नको जाऊ त्याच्याकडे, नको जाऊ, पडशील बाळा. इकडे ये, चला चल चल. अगं पडशील कस्तुरी. <laughs> त्याला कम कम कर, कम कम. त्याला विचार तुझी मम्मा कुठे, मम्मा कुठे आहे तुझी? तू खाऊ खाल्ला का विचार, खाऊ खाल्ला? चल कस्तुरी, आपण तिकडचं दाखवूयात, फिश दाखवूयात, फिश. चल बाय कर, बाय कर डॉगीला. चल चल पुढे चल. <laughs> आपल्या मागे येते हे. बाय, तुझ्या घरी जा. पाऊस यायला लागला आता. कस्तुरी, पाऊस आला मोठा. छत्री काढा. इथे ये कस्तुरी. हे पकड फोन. काहीच बटन दाबू नको, काहीच दाबू नको. ओके चल. हम्म. अगं पळू नको, थांब इथेच, थांब इथेच थांब, स्टॉप. आपण थांबू पावसात. हं? घेऊ तुला बेटा. पावसात थांबलोय आपण आता, छत्री घेतली.
हम्म? मी कसं घेऊ तुला? अम्ब्रेला पकडली ना मी. झाला पाऊस गेला, जात आला पाऊस. थांब, आलाय जात बाळा पाऊस. इथे पाऊस कधी पण येतो आणि कधी पण जातो. कुठे जायचं आपल्याला? कस्तुरी, कुठे जायचं आपण? थांबला का पाऊस? थांब, नको जाऊ पावसात. कस्तुरी कुठे? कस्तुरी, कस्तुरी इकडे बघ की. काय पाव काय येते? पाऊस येतोय. थांब, नको जाऊ कस्तुरी, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. हं? धर, पकड. उडते छत्री. हम्म? कस्तुरी, चला चला चला. गेला पाऊस, गेला. थोडा थोडा येतोय पाऊस, हवा येते बाळा. छत्री पण उडते आपली. चल तिकडे जाऊयात आपण, दादाकडे जाऊयात. चला, चल चल चल. हम्म, चला फिरायला जाऊ, खेळायला. खेळायचे ना तुला? काय काय खेळणार तू? अरे छत्री उलटी होणार आहे बाळा. हम्म, चला, चल चल चल, आपण तिथे बसून बोलूयात. हम्म, चला. गेला पाऊस. चला चला, तिथे जाऊयात, झाडाखाली बसूयात.
हो, किती माणसं बघ किती थांबलेत. चल चल पुढे बघून चल. गेला पाऊस. छत्री उडतीये बाळा आपली, छत्री उडतीये. हम्म. हळू आहे. इकडे ये कस्तुरी. वेट, मी हात देते. हम्म. थांब कस्तुरी, ठेवूयात आपण. इकडे वरती बसते तू. हम्म. कस्तुरी, हाय बोल सगळ्यांना.
हाय.
हॅलो हॅलो मॅम, हॅलो.
हॅलो.
<laughs> कुठे आलोय आपण आता? पार्क मध्ये. काय खेळणार तू आज? हम्म? सीसॉ, झोका. अजून? ओके, मोमोज खाणार. जाऊयात आपण, जाऊयात आपण. हम्म? का खेळायचं? हम्म, हे पकड फोन, तुझ्या हातामध्ये पकड. हम्म, काय करू नको. छत्री ठेवते आपली.
दे इकडे. उचलून घेऊ मी तुला? आता आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय आपण? आता कस्तुरी काय खेळणार? झोका खेळणार. हे आहे marina park, अंदमानमधील पोर्ट ब्लेअर येथील. कोणत्या झोक्यावर बसते? ह्या बसते झोक्यावर. हम्म. थांबा बाळा, मी बॅग काढते. हम्म. बसली? हा, बसली का? केस सोड माझे, केस सोड. पकडले का? हॅपी. थांब, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. केस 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 भिजले ना केस? Hi, thank you. Kasturi, मज्जा येते का? काय खेळते कस्तुरी तू? झोका.
<laughs> हॅप्पी. पाऊस यायला लागला पुन्हा. हम्म चला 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 चला, आपण जाऊयात, पाऊस यायला लागला. बरं असू दे, थांब थांब. नाही आला, गेला गेला पाऊस. पाऊस आला बाळा, उतरायचं का? उतर उतर उतर, थांब थांब थांब. आ उतर उतर उतर, आपण जाऊयात. आता नको, आता पाऊस येतोय. आपण जाऊया छत्री घेऊन. आपण तिथे झाडाखाली जाऊयात. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, भिजलं भिजलं भिजलं. इथे थांबतो. गेला पाऊस. थंडी वाजते? वाजते वाजते थंडी? नाही ना? हो, जाऊयात आपण. तुला तिकडे दाखवायचं ना, फिश दाखवायची आपण, फिश दाखवायची.
क्या लगता है बेटा?
कुठे खेळायचं तुला? सिसॉवरती खेळायचं? थांबा, खेळूयात आपण. तिथून येऊयात जाऊन ते दाखवून. आ मग सिसॉवरती खेळूयात. येते तू? चल, हा फिश बघूयात. चालते ना तू? चला चला, पुढे पुढे, इकडे बाळा, इकडे वर.
हा, पडशील हळू. कस्तुरी, इकडे मासे बघायचेत ना तुला? आधी फिश बघायचेत ना? चल, हळू हळू हळू, पडशील. इकडे इकडे थांब तिथेच बाळा, मी इथे दाखवते, ये इकडे. नको उतरू, थांब, मी येते. इकडे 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 इकडे, चल हळू. हा,
तुम तुम करके तुम बात किया है।
काय, इकडून चाल, मधून चाल. कस्तुरी, इकडून चाल. कस्तुरी, पडशील पडशील पडशील, बघ. इकडे चल, पुढे चाल. तिथे नाही आहेत फिश बाळा, इकडे नाहीत, पुढे आहेत, पुढे फिश आहेत. चलो चलो चलो. नाही दिसणार कस्तुरी फिश आता. नाही आहेत इथे, नाही आहेत, पुढे आहेत, चला. कस्तुरी, पुढे आहेत, पुढे, चला चला चला. हा, पुढे आहेत, चला. नाही आहेत इथे पण नाही आहेत.
पडशील बाबू. <laughs> काय पाहते तू? फिश नाही बाळा दिसत याच्यामध्ये, एवढ्या जवळ नाहीत येत ते. हा दिसले? कसा होता? नाहीच होता. तू आज काय खाणार आहे इथे? मोमोज तुझे फेवरेट आहे? हे काय आहे बाळा? हे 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 काय काय आहे हे? सी, समुद्र. चला चल पुढे चल, चल ना पुढे पुढे. मी जाऊ मग? जाऊ मी फिश बघायला जाऊ? फिश बघायला जाऊ मी? जाऊ मी फिश बघायला? तू दाखवते? हम्म. चलो हळू कस्तुरी हळू. चला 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 चला.
हं? फिश नाहीत बाळा इथे. नाहीत दिसत इथे, इतक्या जवळ नाहीत दिसत, लांब असतात तिकडे आतमध्ये. हो, आतमध्ये असतात. हो. नाही, इथे नाही. आतमध्ये असतात. हळू. अरे बेबी, बेबी कसं शांत चाललंय पुढे. शांत येतोय ते समोरचा दादा. कसं शांत येतोय, तू पण शांत चाल ना. कोण आले? दादा आलाय. असू दे की, काय नाही करत तो. नाही काय करत. न्यू न्यू कपडे घातले. दादाने पण न्यू न्यू घातलेत. हम्म. फिश नाही आहेत बाळा, आता पाऊस पडला ना, त्यामुळे पाण्यामध्ये नाही फिश दिसत.